आटपाडी येथील भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर बचत भवन इमारतीची देखभाल, दुरुस्ती, साफसफाई व सदर इमारतीचा सामाजिक कार्यासाठी वापर होणेबाबतचे निवेदन दिनांक 9/6/2023 रोजी समस्त आंबेडकरी समूहामार्फत माननीय गटविकास अधिकारी वर्ग 1, पंचायत समिती आटपाडी, जिल्हा सांगली तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली व संबंधित अधिकाऱ्यांना लेखी निवेदन सादर केलेले आहेत. त्यानंतर माननीय गटविकास अधिकारी वर्ग 1 यांनी दिनांक 4/7/2023 रोजी जाग क्रमांक 746 ने माननीय कार्यकारी अभियंता ई व द जिल्हा परिषद सांगली व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांना भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर बचत भवन इमारतीच्या देखभाल दुरुस्तीचे अंदाजपत्रक सादर केलेले आहे. त्या अंदाजपत्रकात इमारतीचा खर्च रक्कम रुपये 15,99,999च्या दुरुस्ती खर्चाचा प्रस्ताव सादर केलेला आहे, परंतु अद्यापही सदर प्रस्तावास मान्यता मिळालेली नाही. आटपाडी येथील शासकीय जागेत बचत शेतकरी निवास इमारतीचे भूमिपूजन समारंभ दिनांक 20/12/1982 रोजी करण्यात येऊन सदर वास्तूचे उद्घाटन समारंभ दिनांक 24/2/1986 रोजी करण्यात आलेला आहे. त्यानंतर साधारण सन 1991-92च्या दरम्यान आटपाडी येथील पंचायत समितीच्या आमदार सभेमध्ये आम्ही संघर्ष करून सदर बचत भवन इमारतीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देणे सर्वांच्या संमतीने मान्यता घेण्यात आलेली होती. त्यामुळे सदर वास्तूस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन आटपाडी असे नामकरण करण्यात आलेले होते. त्यानंतर सदर इमारतीत अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असत. सदर ठिकाणी सभा, बैठका, आमदार सभा, जनता दरबार, सांस्कृतिक कार्यक्रम, शासकीय कार्यक्रम आणि गोरगरिबांची लग्ने अल्पदरात सदर वास्तूत होत होती. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन ही पवित्र वास्तू सध्या अडगळीत पडलेली आहे. सदर वास्तूची दुरावस्था झालेली आहे. दरवाजा खिडक्यांच्या काचा फुटलेल्या आहेत. घाणीचे साम्राज्य झालेले आहे. लाईटची सोय नाही. पावसाळ्यात इमारतीची गळती होते. रंगरंगोटी नाही. कसलीही दुरुस्ती नाही. या वास्तूची दुर्दशा झालेली आहे. तेव्हा आम्ही शासनास तसेच शासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधी यांना विनंती करतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन आटपाडी या पवित्र वास्तूची सत्वर देखभाल, दुरुस्ती, साफसफाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव टायटलमध्ये टाकणे व सदर वास्तूचा सामाजिक कार्यासाठी वापर होण्याबाबत आपणाकडून सत्वर कार्यवाही व्हावी. तेव्हा आम्ही शासनास तसेच शासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधी यांना विनंती करतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन आटपाडी या पवित्र वास्तूची सत्वर देखभाल, दुरुस्ती, साफसफाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव टायटलमध्ये टाकणे व सदर वास्तूचा सामाजिक कार्यासाठी वापर होणे बाबत आपणाकडून सत्वर कार्यवाही व्हावी. अन्यथा आंबेडकरी समूह व तालुक्यातील जनतेच्या वतीने जन आंदोलन उभे राहील, याची कृपया दक्षता घ्यावी ही नम्र विनंती. विलास खरात, आप्पा खरात, यशवंत मोटे, मोहन खरात, नंदकुमार खरात, बाबुराव मोटे, कुमार मोटे, चंद्रकांत मोटे, अंकुश मुढे.